नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग 20. मी मंदार. अरे मला सुट्टी टाकायची असती तर तुला फोन करून का विचारले असते मी? अशी सुट्टी नाही टाकता येणार मला. तू जाणार आहेस का ते बोल, अनुराग म्हणाला. त्याच्या बोलण्यावर मी विचार करायला लागलो. असा कसा रे तू? माणसाने आपल्या कुटुंबासाठी वेळ काढायला हवा, नाहीतर काय फायदा एवढं सगळं कमावून? मी बोलत होतो अनुरागसोबत, पण त्याला माझं बोलणं काही पटेना. म्हणजे तू नाही जाणार तर? ठीक आहे, जातो मी. पण काय रे, त्यांना कम्फर्टेबल वाटेल का माझ्यासोबत? मला तरी वाटणार आहे का कम्फर्टेबल? पण या अन्याला कसे समजवायचे? कारण नको सांगू. ठीक आहे, जाईन मी. शिवा असेल ना सोबत? मी विचारले. हो असेल, चल मी ड्रायव्हिंग करतोय, बाय. एवढे बोलून त्याने फोन कट केला, माझी बाय बोलण्याची वाटसुद्धा न बघता. हा काही सुधारणार नाही असं दिसतंय. काय हो, कुणाला ओरडत होता? अभिलाषा माझ्या मागून येऊन मला विचारत होती. अनुराग, शिवण्याच्या वाढदिवसाची खरेदी करायची आहे, पण त्याला वेळ नाही म्हणतोय जायला. वेळ नसायला काय झाले? आणि मुलीच्या वाढदिवसासाठी तर काढावा लागेल ना? हेच सांगत होतो मी त्याला, तर ओरडला माझ्यावर. तो शरयूसोबत मला जा म्हणतोय शॉपिंगसाठी. त्याला वेळ काढणे अशक्य आहे. ठीक आहे, जा की मग. आपल्याला त्यांनी बरीच मदत केली, आता त्यांना मदतीची गरज आहे तर आपण करायला हवी, अभिलाषा म्हणाली. त्यापेक्षा तुम्ही दोघी जा ना, हवा तर मी सोडून देतो तुम्हा दोघींना. सोडून द्यायची काय गरज आहे, शरयू चांगली ड्रायव्हिंग करते. पण मला शॉपिंगमधलं एवढे कळत नाही. आपल्याकडे सगळी शॉपिंग तुमच्या पसंतीची होते, मग मी सोबत जाऊन काय करणार? त्यापेक्षा तुम्हीच जा. अभिलाषा बरोबर बोलत होती. घरात सगळ्यांच्या कपडे माझ्या पसंतीचे असायचे. तिने कधी खरेदीच्या विषयात लक्षच घातले नाही. अगं पण मी कसा जाऊ, मला कसं कळणार? मी म्हणालो. कळायचं काय आहे त्यात, त्यांना चॉईस करायला थोडी मदत करायची आहे एवढेच, अभिलाषा म्हणाली. काय करावे मलाही काही कळत नाही, पण आता अनुरागने म्हटल्यावर जावे तर लागणार. असे का बसलाय, आंघोळ नाही करायची का? मी विचार करत होतो. अभिलाषाच्या आवाजाने भानावर आलं. हो जातोय थोड्या वेळाने, आज सुट्टी आहे मला. सुट्टी ऑफिसला आहे, आंघोळीला नाही, ती माझे केस विस्कटत म्हणाली. मी अनुरागचा फोन येण्यापूर्वी पेपर वाचत होतो. आता वाचून होणार नव्हते म्हणून तो बाजूला ठेवला आणि जरा त्रासिक नजरेने अभिलाषाकडे बघत मी बाथरूमकडे वळालो.
कोणत्या मार्केटमध्ये जायचं आहे ते एकदा शरयू वहिनीसोबत बोलून विचारून घ्यायला हवे, म्हणजे जायला बरे पडेल. विचार करत मी आंघोळ आटोपली. बाहेर आलो तेव्हा अभिलाषाने माझ्या हातात गरमागरम नाश्त्याची प्लेट दिली. फोन लावून वहिनीला विचारतेस का किती वाजता आणि कुठे जायचं शॉपिंगला? मी प्लेटमधला उपमा खात अभिलाषाला सांगितले. अहो, माझी बरीच कामं पडली आहेत. माझ्या फोनमध्ये नंबर आहे तिचा. तुम्ही स्वतः फोन लावून विचारून घ्या ना, अभिलाषा म्हणाली. 5 मिनिटांनी एवढी कुठली कामं राहणार आहेत तुझी? दिवसभर आरामात करत बस कामं. मी वैतागत ओरडलो तिच्यावर. घरकामाशिवाय दुसरं काही सुचत नाही या बाईला. एक तो अनुराग स्वतःला ऑफिसच्या कामात गुंतवून घेतो आणि एक ही बया स्वतःला घरकामात व्यस्त ठेवते. पण माझ्या ओरडण्याने घाबरली थोडीशी. गुपचूप फोन घेतला हातात. शरयूचा नंबर डायल करून फोन माझ्याकडे दिला. आता बोलायची तर फोन माझ्याकडे कशाला देत आहे ही? तिला म्हणणारच होतो, इतक्यात समोरून फोन उचलला गेला. बोल अभिलाषा, समोरून शरयूचा आवाज. वहिनी, मी मंदार बोलत आहे. बोला भाऊजी, काय काम काढले माझ्याकडे? तुमच्यासोबत शॉपिंगला यायला सांगितले आहे अनुरागने. कधी आणि कुठे तेवढं कळवा, मी सांगून टाकले. नाही भाऊजी, मी करेन मॅनेज. तुम्हाला कशाला उगाचच त्रास. त्रास म्हणजे तुम्ही आम्हाला परकं मानता तर. सुट्टीच आहे मला, तेवढेच तुमच्यासोबत कंपनी मिळेल, मी मिश्किलपणे म्हणालो. तिला माझ्या आवाजातला गमतीचा टोन कळला असेल. पण तुम्हाला फॅमिलीसोबत बाहेर जायचं असेल, कशाला सुट्टी वाया घालवायची माझ्यासाठी? तिला माझी जास्त काळजी लागली होती. मलाही खूप हौस नव्हती तिच्यासोबत शॉपिंगला जायची. तरीही अनुरागने सांगितल्यावर ऐकावे लागणार होते. नाही जायचं वहिनी मला कुठे बाहेर. तुम्ही कुठे यायचं ते कळवा, मी वेळेत पोहोचतो, मी म्हणालो. ठीक आहे भाऊजी, मी सांगते तसे मेसेज करून, पण तुम्हाला जमलं तरच या, नाहीतर मी करते मॅनेज, ती कळकळीने म्हणाली. ती एकटी मॅनेज करू शकते माहीत आहे मला, पण जायला हवे होते. ओके, भेटूया, असे म्हणत मी फोन ठेवून दिला. अभिलाषा बाजूलाच बसली होती. असा सरळ फोन देतात का? आधी स्वतः बोलायचे ना, मी म्हणालो. का, तुम्ही ओळखत नाही का तिला? अगं पण काही गैरसमज झाला तर त्यांचा? नाही होणार, एवढी असमंजस नाही ती. अभिलाषाने तिथल्या प्लेट उचलल्या आणि किचनमध्ये गेली. मी TV लावून बघत बसलो. पण आज एक वेगळीच हुरहुर वाटते आहे. माहीत नाही असे का वाटत आहे. अर्धे लक्ष टीव्हीकडे तर अर्धे लक्ष विचारांकडे. आणि विचार काय 10 मिनिटात डोकावतात. चंचल मनाच्या सागरात विचारांच्या लाटांची कमतरता कधीच जाणवत नाही, असे काहीसे वाटून गेले मला.
साधारण अर्ध्या तासाने अभिलाषाचा फोन ब्लिंक झाला. मी उतावीळपणे तिचा फोन हातात घेतला. का ते मलाही कळले नाही. कळत नकळत मी तिच्या मॅसेजची वाट तर बघत नव्हतो. बहुधा तसेच असेल, कारण मॅसेज बघून स्माईल आली चेहऱ्यावर. तिने टाईम आणि मॉलचे नाव आणि लोकेशन व्हॉट्सअप केले होते. मी अंगठा दाखवून मंजुरी दाखवली. शरयूचा नंबर माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्यावा लागणार आहे. जाताना जो कामी पडणार होता. जायच्या अर्ध्या तासापूर्वीच तयार झालो मी. अंगावर छान परफ्यूम मारला. अभिलाषा माझ्याकडे डोळे मोठे करून बघत होती. शरयू वहिनींसोबत जायचं म्हणजे थोडं चांगलं तयार व्हावे लागेल. तू चलतेस का? थोडी आपण सुद्धा शॉपिंग करू, मी म्हणालो. आपण आत्ताच भरपूर खरेदी केली, अजून काही नको आपल्याला. मग असे डोळे मोठे करून का बघतेस? अहो गंमत केली तुमची, पण खरंच एवढा परफ्यूम फवारण्याची काही गरज नव्हती, अभिलाषा हसत म्हणाली. एवढा कुठे, थोडा तर आहे. थोडा सुगंध डोक्यात गेलाय माझ्या, अभिलाषा म्हणाली. डोक्यात नाही वेडे, नाकात जात असतो तो. जा आता, उशीर झाला असेल, ती म्हणाली. तसं मी घड्याळ बघितले. अजून वेळ होता, पण घरी बसवले नसते मला. कारची चावी घेतली आणि निघालो. अभिमन्यू माझ्यासोबत येण्यासाठी जिद्द करत होता, पण मी काही त्याला सोबत घेतले नाही. कुठे त्याला घेऊन फिरायचे? त्याच्यासाठी गेम आणायचे प्रॉमिस करून मी निघालो. मी सांगितलेल्या ठिकाणी पोहोचलो आणि तिची वाट बघत होतो. अजून वेळ होता तिला यायला. वाट बघताना मला 10 मिनिटेही एका तासासारखी वाटायला लागली होती. तिची कार दिसते का म्हणून रस्त्याकडे मी बघत होतो, पण ती कॅबमधून उतरून मॉलच्या दिशेने चालत गेली. माझ्याकडे तर तिचे लक्षच नव्हते. मी येणार याचा जणू विसर पडला तिला. मग मी सुद्धा तिच्या मागे मागे गेलो. एवढ्या लोकांमध्ये तिला आवाज देऊन सगळ्यांचे अटेन्शन मिळवायचे नव्हते. मंदार भाऊजी, सॉरी, माझ्या लक्षातच आले नाही. तिने अचानक मागे वळून बघितले आणि मी तिला दिसलो. कालच काहीतरी प्रॉब्लेम झाला होता म्हणून तिने ती ऑफिसमध्येच ठेवलेली आणि कॅबने आली होती. काही हरकत नाही, तसंही तुम्हाला शॉपिंगसाठी कुणाची गरज नसेलच म्हणा, पण तरीही मी आलोय सोबतीला, मी हसतच म्हणालो. नाही हो, शॉपिंगसाठी मदत लागते. बरं झालं तुम्ही आलात ते, पण उगाच माझ्यामुळे तुमची सुट्टी वाया जाणार. तसं काही नाही, उलट मी घरी बसून कंटाळलो होतो.
तेवढाच मलाही फिरता येईल. आणि मॉलच्या स्टेअरवर उभे राहून बोलत होतो. आणि हे काय, शिवन्याला नाही आणले? तिच्या मापाचे कपडे कसे घेणार? मी आहे ना, मला कळतात तिच्या मापाचे कपडे. ती सोबत आले की तिला सांभाळायला एकजण हवं असतं. सारखी इकडे तिकडे बघत फिरत असते आणि नको त्या वस्तूची जिद्द करते. अनुराग सोबत असला की टेन्शन नसते, पण मी एकटी येत असली की तिला आणायचे टाळते. बरोबर आहे, आई आहे ना ती, तिला कळणार नाही तर काय आपल्या मुलीचे कपडे. आमचा अभिसुद्धा असाच करत असतो. अभिलाषा त्याला घेऊन एकटी कुठेच जात नाही आणि त्यालाही पप्पाच लागतो. मी अभिमानाने म्हणालो. माझ्या शिवन्यालाही हवा असतो पप्पा, पण तिच्या वाट्याला तो येतच नाही. ती खिन्नपणे हसत म्हणाली. किती उदास होता तिचा चेहरा बोलताना. कुठल्या दुकानात जायचे? मी तिचे मन डायव्हर्ट करण्यासाठी म्हणालो. या समोरच्याच. बोलताना ती दुकानाकडे वळलीसुद्धा आणि मीही तिच्या मागे गेलो. चॉईस तर फार छान होती तिची. ती ज्या कपड्यावर हात ठेवायची तो मलाही आवडायचा. पण एवढ्या कपड्यांमधून चॉईस करायला तिचा गोंधळ उडत होता आणि सगळेच ड्रेसेस छान असल्यावर मलाही सांगताना गोंधळ उडत होता. शेवटी तिने सुंदरसा ड्रेस सिलेक्ट केला. मीही होला हो म्हणत मान हलवली. अनुराग आणि त्याच्या बाबांसाठी कपडे खरेदी करण्यासाठी मात्र मी तिला भरपूर मदत केली. सगळ्यांसाठी तिने आठवणीने कपडे घेतले. अनुराग आला नाही तरी त्याच्यासाठी कपडे घेतले. वहिनी, तुम्ही स्वतःसाठी कपडे घेणार नाही का? सगळ्यांसाठी खरेदी करून झाली तसे मी विचारले, पण ती नाही म्हणत होती. आता फार उशीर झाला, तुम्हालाही घरी जायचे असेल ना? नंतर येऊन घेईल मी कपडे. मला घरी जायची काहीही घाई नाही, तुम्ही घ्या कपडे, हवं तर मी चॉईस करायला मदत करतो, मी म्हणालो. स्वतःसाठी कपडे घ्यायला माझ्यासोबत अवघडल्यासारखे वाटत असेल. हो नाही करत ती तयार झाली. एक छानसा डिझायनर वन पीस तिने सिलेक्ट केला. मलाही अभिलाषासाठी घेण्याची इच्छा झाली, पण अभिलाषा हा ड्रेस काही घालणार नाही, त्यामुळे मी माझी इच्छा मनातच दाबून टाकली. नंतर तिला स्वतः घेऊन जाईन तेव्हा असा ड्रेस घ्यायला लावेन. बराच वेळ सोबत शॉपिंगसाठी असल्याने आमच्यातला अवघडलेपणा काहीसा कमी झाला होता. मी अभिमन्यूसाठी तिथूनच खेळणी घेतली. नंतर आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये नाश्ता करायला गेलो. त्याचे बिल देण्यासाठी ती पुढे आली, पण मी त्याआधीच बिल देऊन मोकळा झालो. निघायचे का घरी? मी म्हणालो. तुम्ही जरा पुढे जा, मला एक काम आहे, मी कॅब करून जाते, शरयू अगदी नम्रपणे म्हणाली. फॉर्मॅलिटीची काही गरज नाही, तुम्हाला पाहिजे तिथे सोडतो मी. पण माझ्यामुळे तुम्हाला कशाला उगीचच त्रास?
ही त्रासाची भाषा बोलून तुम्ही मला परकं करत आहात. मी म्हणालो. ठीक आहे, चला. 10 मिनिटाचं काम आहे मला, त्यानंतर घरी जाऊया. मीही हसतच तयार झालो. तिच्यासाठी माझ्या गाडीचा दरवाजा उघडला. स्त्रीदाक्षिण्य दाखवण्याचा प्रयत्न, दुसरं काय. गाडीत ऑफिसविषयी बोलणं सुरू होतं. कुठल्याही विषयावर संवाद साधण्याची शरयूची हातोटी फार जबरदस्त होती. आपल्याला मॅच होईल अशी बौद्धिक कुवत समोरच्या व्यक्तीत असणं फार महत्त्वाचं आहे. तेव्हाच दोघांमध्ये संवाद होत असतो. मला अभिलाषासोबत या गोष्टीची कमतरता नेहमीच जाणवायची आणि शरयूने ती कमी भरून काढली होती. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.